पहिला प्रश्न तुम्हाला असाच आहे की तुम्ही ज्या भागातून आलाय बीड आणि माजलगाव म्हणजे बीड मधील बीडमधील माजलगावमधनं तिकडे मला डेफिनेटली माहिती आहे तुमचं एज्युकेशन सुद्धा झेडपी माध्यमिक शाळा मराठी मीडियम मधूनच झालंय पण आज आमच्या विद्यार्थ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे काय मनात असलेला भाषेचा न्यूनगंड तर सर तुम्ही त्या भाषेबद्दल काय बोलाल कारण ही एक जर्नी आहे मराठी मला इंग्लिश जमत नाही मराठी स्टुडंट आहे आणि त्यानंतर बावीस लाखापर्यंत पोहोचण्याची एक जर्नी आहे त्याबद्दल आपण काय बोलाल कारण ज्यावेळेस दोन हजार नऊ अकरावी बारावी कम्प्लीट झाली आणि त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न राहिला आप की आपल्याला करायचं काय तर आपण एक अशा की म्हणजे अशा खेडेगावातून गावातून आले की जिथं की त्या टायमाला फक्त डीएडचं क्रेज होतं आणि मग आपल्याला सायन्स स्ट्रीम आपण चूज केली त्यानंतर पुढे काय करायचं तर इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करायचं तर कुठं करायचं आणि कुठं केल्यानंतर कुठल्या ब्रँचला के घ्यायचं बरोबर हे सगळं क्वेश्चन मार्क म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी एक नॅचरल झाल्यासारख्या झाल्या की मग आणि त्यावेळेस म्हणजे प्रवर आणि त्या त्यातले त्यात स्पेशली नगरचं नाव आपल्या मरा म्हणजे स्पेशली आमच्या मराठवाड्यामध्ये एवढं जास्तपर्यंत आहे की लोकांनी प्रत्येकाने सजेस्ट केलं की पश्चिम महाराष्ट्र एज्युकेशन खूप चांगलं राहतं आहे म्हणजे प्रत्येक त्या कॉलेजचा जो सगळ्याच गोष्टी जे शिकवण्याचा जो त्यांचा एकमेकावर लक्ष देण्याचा जो त्यांचा फोकस आहे तो खूप राहतो कारण इथलं प्रवरा एज्युकेशन सोसायटीचं प्रवरा पब्लिक स्कूल त्याचं नाव पण खूप आमच्या मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे आता त्यामुळे मला माझ्या एका सिनियरनं सजेस्ट केलं की तुम्ही प्रवरानगरला ब्रँच घ्या मग ज्यावेळेस प्रवरानगरला आल्यानंतर आपण कुठली ब्रांच चूज करायची त्याच्या कॅपराऊंड मध्ये आपण वीस ऑप्शन द्यायचो वीस ऑप्शन मधून आपण असेच नाव हो दिलं की बाबा चला ठीक आहे चला आपलं केमिकलला भेटलं तर मग ज्यावेळेस आपण म्हणजे ऍडमिशन घेतलं आणि पाहिलं हा केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट जी आपण हिस्ट्री पाहिली तर त्या मध्ये सगळे जे जसं की मला पण नमूद करणं करू, करू इच्छितो की याचे जे अगोदरचे जे अल्युमिनियम होऊन गेले अल्युमिनियम होऊन गेले तर की ते सगळे आता बाहेरच्या वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या पोस्टवर ते खूप मोठे इंडस्ट्रीमध्ये डायरेक्टर येत बाहेरच्या कंपनीत तर आपल्या प्रवाचं आणि आपल्या देशाचं पण रिप्रेझेंटेशन करता येतं बरोबर तर त्याचाच एक बेस म्हणजे समजून असं मनात एक इच्छा होती की यार आपण बी काहीतरी करावं आणि एक युनिकच व्हावं तर चार वर्षाचा चार वर्षाचा प्रवास एकदम म्हणजे म्हणजे कसे चार वर्ष निघून गेले म्हणजे कळलच नाही कारण ज्या प्रकारे आम्ही म्हणजे ज्या प्रकारे एकदा चार वर्षाच्या कोर्स कोर्समध्ये घुसलो आणि जे आपल्या आजूबाजूला आपल्याला नॉलेज मिळत गेलं